श्रीराम. सद्गुरू श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. गोंदवलेकर महाराज म्हणतात की साधना म्हणजे संसाराला शत्रू समजून दूर जाणं नाही, उलट संसारच आपल्या साधनेचं खरे साधन आहे. संसाराला सोडून जाऊ नका, कारण घर, काम, कुटुंब या सगळ्यातही आपण namsmaran करू शकतो. 1. काम करताना namsmaran. आपल्या दैनंदिन कामात व्यस्त असताना श्वासाबरोबर रा श्वास घेताना, म सोडताना मनात नाम जपणे याचा महत्त्वाचा उपयोग आहे. महाराज म्हणतात, काम करत असताना मन नामात असलं तर ताणतणाव कमी होतो आणि मन प्रसन्न राहतं. या सरावामुळे मनाला एकाग्रता देखील येते. 2. कुटुंब आणि सामाजिक जबाबदाऱ्या. कुटुंबातील प्रेम आणि कर्तव्य हे ध्यानात ठेवून namsmaran केल्यास मन मऊ आणि सहनशील बनतं. त्यामुळे भावनिक ताण कमी होतो आणि कुटुंबातील संवादही सुधारतो. नामामुळे आपली मनस्थिती इतकी बदलते की आपण ताणतणावातही प्रेम आणि संयमाने वागत असतो. 3. वेळेचे नियोजन. दिवसभरात थोडा वेळ साधनेसाठी राखून ठेवणं फार आवश्यक आहे. सकाळी उठल्यावर काही मिनिटं नामस्मरणासाठी ठेवा. कामाच्या मध्ये एक छोटेसे ब्रेक घ्या आणि ध्यान करा. रात्री झोपण्यापूर्वी नाम जपण्याचा सराव करा. या पद्धतीने नाम आपल्या आयुष्यात सवय होते आणि मनाला शांती मिळते. 4. मानसिक ताणतणाव आणि नाम. दिवसातील ताणतणावांवर राम नाम हा सर्वोत्तम उपचार आहे. राम हे नाम मनाला शांती देतं आणि सतत namsmaran केल्याने चिंताग्रस्त मन शांत होतं. महाराज सांगतात, नामस्मरणामुळे मन प्रसन्न आणि स्थिर राहतं. तर बघतो हो, साधना कठीण नाही, ती आपल्या जीवनात सहज मिसळली पाहिजे. काम, कुटुंब आणि नाम या तिन्ही गोष्टींचा सुंदर संगम साधून आपलं जीवन आनंदी होऊ शकतं. गोंदवलेकर महाराज म्हणतात, नियमित namsmaran केल्याने मन प्रसन्न राहील आणि जीवनात यश आणि शांती येईल. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.